4/1/2025 रोजी कैलासवासी संतोष भैया देशमुख यांच्यानिमित्त परभणीमध्ये मोठा मोर्चा निघालता, मूक मोर्चा. त्या मूक मोर्चामध्ये काही मोर्चेचे समन्वयक असतील यांनी तिथं मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्यावर अपशब्द बोलले की बाबा Maharashtra त फिरू देणार नाही, Maharashtra त येऊ देणार नाही. मग जायचं कुठं? असं मंत्री लोकांना जर असं शब्द पडत असतील आणि असा धोका असेल तर जायचं कुठं मंत्री लोकांनी? तुम्ही बघताय की मराठा समाजाचे नेते सन्माननीय जरांगे साहेब यांनी बेताल वक्तव्य केलं आहे त्या दिवशी की रस्त्याने फिरू देणार नाही. ह्या अशा गोष्टी की हे जे दोन समाजात तेढ निर्माण व्हायला हे अजून किती दिवस चालणार आहे? आमचे स्वतः धनंजय मुंडे साहेब मंत्री साहेब म्हणले की बाबा जो आरोपी असेल त्यांना फाशी देऊ आपण, फास्ट ट्रॅकमध्ये केस लढवा. अजून काय पाहिजे? ह्यांचा एकच उद्देश आहे की पालकमंत्री होऊ नये आणि मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. एवढा अट्टाहास कशासाठी, एवढं चिखलफेक कशासाठी? की एक OBC म्हणून प्रत्येक पार्टीत OBC मागासवर्गीय असू दे, NTC असू दे, ओपन समाज असू दे, सगळ्याला सामावून घेतात. मग हा अन्याय कुणासाठी चालू आहे का बाबा Maharashtra त विधानभवनमध्ये OBCचं एकही नेतृत्व चालू देणार नाही का? हे असं ज्या सरकारच्या विरोधात घोषणा देतात तसंच OBCच्या विरोधातही घोषणा चालू आहेत. हे अजून कितपत होणार आहे यासाठी मी आज चर्चा केली होती आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो की हे जे परभणीतले जे झाले आहे घटना, ह्यामध्ये आरोपी म्हणून सुरेश धस साहेब, जरांगे साहेब, संदीप क्षीरसागर यांच्यावर कारवाई करावी ही अशी आमची इच्छा आहे. आणि धस साहेब सांगतात की बाबा माझे संबंध कुणाशी नाहीत, पुण्यातले मोठे मोठे डॉन गुंड लोकांसोबत त्यांचे फोटो आहेत आणि त्यांचेही फोटो आदरणीय धनंजय मुंडे साहेबांसोबत आहेत, वाल्मिक अण्णांसोबत आहेत. मग ह्यांना पण त्यात दोषी पकडलं जाऊ का? ह्याच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे हे त्वरित बघण्यासाठी आम्ही लवकरच एक चळवळ उभा करणार आहे. ह्यांनी म्हणतात की धनंजय मुंडे साहेबांची नार्को टेस्ट करा, परत नंतर ना वाल्मिक कराडांची टेस्ट करा. मग आमची पण इच्छा आहे की ह्यांना कोण उभं केलं आहे ह्या चौघांच्या मागं, आम्हाला आहे ना ह्या चौघांची पण नार्को टेस्ट करायची अशी आमची इच्छा आहे.
परवा जे परभणीला मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये सर्व समाजाचे लोक असताना जरांगे यांनी आमचे नेते माननीय धनुभाऊ मुंडे यांना टार्गेट केलं आणि त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये वेडंवाकडं शब्द वापरले आणि त्यांनी सांगितलं की मी फिरू देणार नाही, त्यांना घरात घुसून मारू तर मला सरकारला सांगायचं आहे की ही झोपडपट्टीचा कायदा त्यांच्यावर लावा आणि त्यांना ह्या सर्व जे ज्यांनी ज्यांनी भाषणं केलेत त्यांना अटक करा, पहिल्यांदा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. आणि या ओबीसी समाजाला जे टार्गेट करायचं काम चालू आहे सरकारमध्ये राहून, हा सुरेश धसचे बी कारनामे फार काळे कारनामे भरपूर आहेत, तर त्यांचे पण कारनामे आम्हाला काढता येतात, परंतु ही वेळ नाही. संतोष भैयाला जे त्यांचं जे निधन झालेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही संवेदना व्यक्त करतो आहे. तर त्याच्या संवेदनाचा हा मागणं फायदा घेत आहेत की फायदा हा म्हणजे कशासाठी घेत आहेत की ह्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून हा सुरेश धस जो आहे तो जळाऊ लाकडाची वकार आहे आणि हा माणूस जो आहे तो त्याला मंत्रिपद मिळेल, धनुभाऊचं मंत्रिपद जाईल आणि ह्याला मिळेल.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.